लाडके मेवणे सगळे करता धरता सर्व प्लॅन करणारे.
फिरायला जातोय.
आणि हा तो धनाजी वाकडे यांचा बंगला.
प्रथमतः सर्वांना जय शिवराय. आपल्याला आता पन्हाळगडाची सुरुवात आता इथून करायची.
नमस्कार मंडळी, तर तुमचं परत एकदा स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहे पन्हाळगड. म्हणजे आल्यापासून पन्हाळगडचा प्लॅन चालू होता, पण अक्षयाचे दादा वहिनी आहेत, त्यांना येण्यासाठी उशीर झाला. तर मग आम्ही ठरवलं की तिचे दादा वहिनी आल्यानंतर आम्ही सहपरिवार पन्हाळगडला जाऊ. हिस्ट्रीची जशी मला आवड आहे तशीच दादाला देखील आहे. थोड्याच वेळात आम्ही इथून निघू. ऊन आहे पण थंड वारा वाहतोय, त्याच्यामुळे ऊन तेवढं कळत नाहीये. आणि आता निघूया. चला, बाकी पुढील गमती जमती बघू पन्हाळगडावर पोहोचल्यानंतर. चला, गाडी आलेली आहे आणि अक्षय ते अजूनही रेडीच होत आहेत.
फिरायला जातोय, बाय.
<laughs> ओ अक्षय मॅडम, चला लवकर. हे चिवताई कावताई चालले आहे फिरायला.
आपण कुठे चाललोय फिरायला?
आम्ही पन्हाळ्याला चाललोय.
पन्हाळ्याला चाललोय. लास्ट टाइम श्रावस्ती होती, नेहा होती, निलेश दादा होते. ह्या वेळेला माझी वहिनी आहे, माझा दादा आहे, बाकी पप्पा मम्मी भाई. येस, दुसरे शेट आले आमचे. ये चलो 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 वहिनी.
ये.
त्या दिवशी
श्रावस्तीची कमी पूर्ण करतायत.
श्रावस्ती पाहिजे, श्रावस्ती. हे लोक सगळे एकदम जेवून सगळ्यांना तर सुस्ती आले सगळ्यांना. आपलं कोल्हापूरचं गाणं लाव, त्यांना कोल्हापूरचं गाणं ऐकू.
ही माती लाल आभाळी गुलाल, काय पाहुणे का खुशाल, अनाद खुळाया
काय पाहुणे लावी लळा किती बिजावा दूर कोल्हापूर.
आमचं पुणे इथे होतात पाच तुले, आम्हीच केवळ दर्जा आणि बाकी सारे खारे दाणे. वाले पटवाले
आम्ही पुणेरी,
वाले
आम्ही पुणेरी. तर पोचलोय आम्ही, लवकरच पोचलोय. आमच्या घरापासून खूप जवळ आहे आम्हाला पन्हाळागड. इथे तिकीट्स प्राईज आहेत माणसांसाठी 15 रुपये आणि कार पार्किंगचे 20 रुपये आहेत. इथेच थांब, इथेच थांब. आता पुढे इथे आहे ना एकदम म्हणजे जसं तुला आवडतं ना व्ह्यू तसं आहे.
एक नंबर,
कसं आहे?
मस्त.
आमच्या साहेबांचं फेवरेट.
तर आतमध्ये ते एक विहीर आहे, ज्याला आता सध्या क्लोज केलेलं आहे, म्हणजे जेणेकरून लोक आतमध्ये जाऊ नये. बघा,
चला, झालंय बघून. पायऱ्या किती स्ट्रेट आहे तुम्ही बघू शकता, एकदम स्ट्रेट पायऱ्या आहेत. जर सिनियर सिटीजन कोण असेल तर सजेस्ट करू की त्यांना खाली उतरवू नका. आलोय बघून, बघूया आता नेक्स्ट.
कोठार बघायला चाललो, धान्याचे कोठार.
ओके, चला उतरा. होत आहेत की नाही करवंद?
करवंद खाताव काय?
हां, झालं.
कचरा इकडे तिकडे फेकायचा नाही गडावर आल्यावर, कचरा पेटीत टाकाय.
गडावर नाही, कुठेच कुठेच, गडावर असो किंवा कुठेही असो, आपला परिसर स्वच्छ आपणच ठेवायचा असतो. करवंद झालं, आता काय?
जांभूळ
हां, आता जांभूळ.
खायला मिळत नाही रे तिकडे.
पिल्लू ते पडते बरं, फक्त हे खा.
पन्हाळगडावर आलोय आणि पन्हाळगडाची माहिती द्यायची, काही चुकीची माहिती नको द्यायला म्हणून आम्ही आमच्यासोबत गाईड आहेत. तर दादा, तुमचं नाव? अजित पवार. अजित पवार. तर ही पुढील सर्व माहिती जी आहे गडावरची ती दादा सांगतील. तर दादा सांगा.
प्रथमतः सर्वांना जय शिवराय. आपल्याला आता पन्हाळगडाची सुरुवात आता इथून करायची. तुम्ही जिथून खाली टॅक्स पोते घेतलेत ना, प्रवासी कर जकात नाका, टोल गेट घेतला तो किल्ल्याचं main gate, main entrance, main दरवाजा. त्या दरवाजाचं नाव आहे चार दरवाजा. तो इसवी सन 1844 मध्ये इंग्रजांनी तो तोडला गेला. त्याच्यामुळे त्या शासनाने सुविधा काय केलेली आहेत की गडावर तुमची गाडी, वाहन वगैरे फिरू शकतात. आपल्या महाराष्ट्रामधील एकमेव गड असा आहे की जागोजागी तुमची गडावरती गाडी फिरते. 8 किलोमीटर किल्ल्याचा तटबंदीचा परिसर आहे. 390 एकरामध्ये हा गड बसला गेलेला आहे आणि समुद्र सपाटीपासून गडाची उंची आहे 3127 फूट. निसर्गाची देण बघा की या गडावरती तुम्हाला मुबलक आणि भरपूर पाण्याचा साठा बघायला मिळेल. प्रॉपर शेतीधान्य किल्ल्याच्या आत पिकत नाही, का तर हा डोंगर परिसर आहे, पहाडी इलाका. शेतीधान्य पिकतं ते किल्ल्याच्या खाली. त्या गडाचा इतिहास आहे तो 1000 वर्षापूर्वीचा, म्हणजे किमान कालावधी त्या काळी किल्ला बांधायला 60 वर्ष लागले. इसवी सन 1052 ते 1112 या कारकिर्दीमध्ये हा किल्ला बांधला हिंदू राजा शिलाहार वंशीय राजा भोजने. सुरुवातीला राजाला तो हिंदू राजा, परत 12व्या शतकामध्ये देवगिरीचे यादव आले, 15व्या शतकामध्ये विजापूरचा इब्राहिम आदिलशाह आणि 16व्या शतकामध्ये हा छत्रपतींनी किल्ला काबीज केला. पहिली गोष्ट म्हणजे अशी की महाराजांनी महाराष्ट्रामधील स्वतःहून बांधले गेलेले किल्ले हे वेगवेगळे. एक म्हणजे स्वराज्याची राजधानी, सगळ्यात मोठा आणि उंच रायगड बघितलं का तुम्ही?
होय, पाहिला.
कोकणातील सिंधुदुर्ग आणि सातारा जिल्ह्यामधील प्रतापगड हे महाराजांनी स्वतःहून बांधले गेलेले किल्ले. बाकीचे किल्ले हे छत्रपतींनी जिंकले किंवा काबीज केले. त्याच्यामध्ये आपला हा पन्हाळगड.
किल्ल्याचं पूर्वीचं नाव आहे पन्नग आलय. पन्नग म्हणजे नाग आणि आलय म्हणजे राहणाऱ्या सर्पाचं घर. असं म्हणलं जायचं की नाग जमातीचे लोक त्या काळात त्या गडावरती स्थायिक असायचे. नंतर नामांकित केलेलं नाव पन्हाळगड. आदिलशाही कारकिर्दीमध्ये शहानबी दुर्ग, दुर्ग म्हणजे किल्ला. थोडक्यात काय की ज्या ज्या राजांनी राजवटी केल्या त्या त्या राजांनी या किल्ल्याची नावे बदली केलेली आहेत. आपण आता गडाची सुरुवात इथून करू. गडाचं मुख्य ठिकाण आहे ज्याला आपण किल्ल्याचं मेन किल्ला म्हणतो, बाले किल्ला. बाले किल्ला म्हणजे छोटा किल्ला. आपण कोणत्याही किल्ल्यावरती गेलात तर किल्ल्याच्या आतील एक मेन किल्ला. छत्रपतींच्या कारकिर्दीमधील महाराजांनी उपयोग आणलेली धान्याची कोठारं, तर या कोठारांच्या सेफ्टीसाठी या सुरक्षा भिंती दिसतात. आणि हे खंदक दिसतात बघा तुम्हाला, 40 फुटाचे खोल खड्डे, त्याच्यामध्ये पाणी, सुसर, मगर, विषारी सर्प आणि कमळाची वेल सोडायची. म्हणजे कोणताही शत्रू धाडस करू नये की ते खंदक ओढून धान्यापर्यंत पोहोचण्यासाठी. चला, तर कसं कालांतरानं लोकवस्ती वाढत गेली, त्याच्यामुळे पूर्णपणे बंद केली. अशी ही तीन कोठारं, गंगा, यमुना आणि सरस्वती नावाची. तिन्ही कोठारामध्ये तीन प्रकारचं धान्य इथं पूर्वी स्टोअर केलं जायचं. तांदूळ, वरी आणि नाचणी. वरी म्हणजे भगर. धान्य गडावरती पिकत नव्हतं. धान्य आणायचं कुठून? किल्ल्याच्या खालच्या गावातून, रेड्या घोड्याच्या पाठीवरून 100-100 किलोची पोती. धान्य आणत्या वेळेस रेड्या घोड्याच्या पाठीवरून आणायचं, पण धान्य आज स्टोअर करत्या वेळेस ती पद्धत वेगळी. धान्य कशा पद्धतीने आणलं जायचं? रेड्या घोड्याच्या पाठीवरून धान्य आणलं की डायरेक्ट पलीकडून दोन जिने गेलेले आहेत ना, तिथून धान्याचा साठा वरती चढवायचा आणि धान्य वरून लूज टाकलं जायचं. धान्य कधी पोत्यामध्ये साठवत नव्हते, का तर ते खराब व्हायचे, त्याला कीड लागायची. ते कशा पद्धतीने साठवायचे ते तुम्हाला मी आज जाऊन माहिती देईन. तर आत्ताच्या हिशोबाने आपण धान्य मोजतो कसं? किलोग्रॅम, टन किंवा क्विंटल. पूर्वी धान्य मोजायचं कसं? कोळवं, मापटं, चिपटं, पायली, शर, मन, खंडी प्रकार. एक खंडी म्हणजे 20 पोती. अशा खंडींचे 25,000 खंडी म्हणजे सध्याचे झालेत 5 लाख पोती. तीन कोटरामध्ये मिळून 5 लाख पोती धान्य साठा इथे पूर्वी साठवलं जायचं. याला अंबारखाना असं नाव आहे. हत्तीच्या पाठीवरती बसायला जी लाकडी अंबारी असते त्या अंबारीचा आकार या तुम्हाला इमारतीला बघायला मिळतो बघा. इमॅजिन करा, त्या कमानीमध्ये हत्ती उभा असेल समजा, मग त्याला आपण अंबारखाना असं म्हणतो. तिन्ही पण इमारती सेम गोडाऊन आहेत. मेन कोटर आपण आज जाऊन बघू.
ही पण त्याच काळातली आहे.
तिन्ही पण इमारती त्याच काळात 10व्या शतकामध्ये.
हजार वर्ष जुनी आहे.
1000 वर्ष
972 वर्ष झाले पूर्ण.
900.
2024 वजा 1052 करा.
आणि अजून पण काय पडझड नाही दिसत आहे बांधकाम
महाराष्ट्रामध्ये बघायला गेला तर एकमेव गड आहे की या इमारती सगळ्या शाबूत आहेत. इतर किल्ल्याला बऱ्यापैकी कुठं कुठं तोडलेला आहे, पडझड झालेला आहे.
हो.
आणि वापरात आहे.
हा, वापरात आहे. या इकडे 4,000-4,500 लोकवस्ती आहे या गडावरती. पन्हाळा प्रॉपर तालुका प्लेस आहे, तालुक्याचं ठिकाण आहे. तहसील, प्रांत, कोर्ट कचेरी सगळ्या गडावरती आहे.
सगळ्या गडावर.
धान्य साठा स्टोअर करण्याची पद्धत बघा. धान्य आणते वेळेस पोत्यात आणायचे, पण धान्य कधीच पोत्यामध्ये साठवत नव्हते, का तर ते खराब व्हायचं, त्याला कीड लागायची. स्टोअर कसे करायचे? पहिली गोष्ट म्हणजे हे दरवाजे दिसतात तुम्हाला. दरवाजा पूर्णपणे बंद करायचा. दरवाजा बंद केला की भरलेली धान्याची पोती ही टेरेस चढवायची. छोट्या छोट्या मोकळ्या खिडक्या दिसतात का वरती तुम्हाला? या बाजूला 8 आणि या बाजूला 8 अशा 16 विंडो आहेत. धान्य वरून लूज टाकायचं, सुट्टं धान्य वरून टाकलं की धान्याची पातळी कशी खालून वरती वरती चढणार आहे ना टप्प्याने. या इकडे, इकडे या तुम्ही.
इथं वरती लक्ष द्या, हा राईटला दरवाजा दिसतो, तिथून धान्याची देखरेख करायची कशा पद्धतीने. हे मेजरमेंट आहे बघा, 3 टप्प्यामध्ये, 1 2 3 धान्य मोजलं जायचं.
अच्छा.
धान्य राहायचं करायचं इमारत बंद असताना वरून त्याला स्लोप, जसा उतार या दिशेला पडणार तेवढं प्रेशर या दरवाजावरती. धान्य दरवाज्यातून काढायचं नाही. खाली पायथ्याशी खिडकी दिसते का छोटी, ही ग्रामीण पद्धत आहे ज्याला आपण कणकी असं म्हणतो. म्हणजे पुरेसं धान्य, जसं लागेल तसं धान्य थोडं थोडं करून सांभाळून हौदामध्ये पाडायचं. त्याला उतार असायचा, पण आता एक लेवल गेली, त्याच्यामुळे तुम्हाला स्लोप हा दिसत नाही.
अच्छा.
पण त्यावेळेचं आर्किटेक्चर, हा कोबा वगैरे आत्ता आणतात.
हे आत्ता बांधकाम झालं, आता बांधलं.
आधी स्लोप होतं का असं?
त्यावेळेचं आर्किटेक्चर बघा, बांधकाम करण्याची पद्धत बघा. सरळ रेषेत बघायला गेलं तर एक सात खांब तुम्हाला एक स्ट्रेट सरळ रेषेत दिसतात असे.
हो.
हा बरोबर.
गंगेमध्ये कोणतं धान्य ठेवलं जायचं?
त्याच्यामध्ये भात, तांदूळ, वरी, नाचणी असं 3 प्रकारचं ते बाकीचे गोडाऊन सेम आहेत, फक्त लहान मोठ्या केल्या गेलेली इमारती.
याच्यामध्ये भात, यमुनेमध्ये वरी आणि नाचणी. ओके, भात, वरी, नाचणी सेम. सेम.
चला आता नेक्स्ट पॉईंट आपण बघणार आहे, महाराज या गडावरती आलेत कधी. तिथून छत्रपती शिवाजी महाराज सिद्धीचा वेढा होता ना, pawankhind पिक्चर बघितलात ना, त्या सिद्धीच्या वेढ्यामधून महाराज जे मार्गस्थ झाले तो मार्ग आपल्याला पुढे बघायचा.
हो हो.
चला, या गडावरती आलेत कधी तर इसवी सन 10 नोव्हेंबर 1659ला महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळीच्या खोऱ्यामध्ये अफजल खानाला मारला, अफजल खानाचा वध केला इसवी सन 10 नोव्हेंबर 1659मध्ये. आणि अफजल खानाचा वध करून अवघ्या 18 दिवसानंतर महाराज या पन्हाळगडावरती निघून आले 28 नोव्हेंबर 1659मध्ये. राजे या गडावरती येताच जो अफजल खानाचा जो मुलगा होता ना फजल खान, तो आपल्या वडिलांचा सूड घेण्यासाठी गडाच्या पायथ्याशी थांबून बसला राजांना पकडायला. त्यांच्यासोबत त्यांचा मीर सरदार ज्याचं नाव सलाबत खान उर्फ siddhi johar म्हणून, हे सिद्धीचा वेढा होता. pawankhind पिक्चर बघितलं असेल तुम्ही, सिद्धीचा वेढा होता 40,000 फौजांशी 4.25 महिने. त्या वेढ्यामध्ये राजांची गडावरची धान्याची रसद कमी होत आली. धान्याचा साठा जसा कमी होईल तसं महाराजांच्या पुढे संकट वाढत गेलं. सैन्याने अन्य धान्य कुठलं देणार? राजांना गड सोडावं लागला, परंतु वेढा तोडणं शक्य नाही. का तर खाली 40,000 आहेत आणि या गडावर फक्त 3,000ची लष्कर आहे. वेढा तोडायचा कसा म्हणून एक प्रति शिवाजी म्हणून ज्यांचं नाव शिवानाभी shiva kashid. तुम्ही जिथून एंट्री घेतली गडाच्या पायथ्याशी नेबापूर म्हणून गाव आहे, नाभिक समाजाचे होते ते. प्रति शिवाजींची पालखी म्हणजे रात्रीच्या वेळेला 2 पालख्या उभारल्या गेल्या. वार होता हा गुरुवार, आषाढ पौर्णिमेची रात्र, 12 जुलै 1660ला पहिली पालखी. तुम्ही पूर्वेकडून वरती आलात ना, पूर्वेकडून मसूद माल्याच्या दिशेने ती पालखी त्या सिद्धीला फसवण्यासाठी म्हणजे थोडक्यात सिद्धीची दिशाभूल करायला चकमा देण्यासाठी प्रति शिवाजींना त्या मार्गे पाठवलं.
खालती.
सिद्धीचा वेढा हा पूर्णपणे ढिला पडला आणि मूळ महाराज जे मार्गे निसटले तो हा मार्ग. तर छत्रपती शिवरायांची पावले इथूनच बाहेर पडली, तर राजाची दिंडी पालखी इथून बाहेर पडली म्हणून त्याचं नाव आहे राजदिंडी. महाराजांच्या सोबत त्या काळी निवडक 600 बांदल लोक होते, देशमुख सरदार होते, रायाचे बंदल, कोयाचे बंदल, शंभूसिंग जाधव, विठोजी काटे, हैबतराव किल्ल्याचे किल्लेदार त्यांचं नाव त्र्यंबक भास्कर आणि या सगळ्यांचे मुख्य देवान ज्यांचं नाव नरवीर bajiprabhu deshpande. खाली जो पुतळा तुम्ही बघितलात ना, ती प्रतिमा होती ती bajiprabhu deshpandeंची. बाजींच्या हातात 2 तलवारी, बाजींचं वय वर्ष 50, स्वतःचं वजन 180 किलो आणि 7 किलोचे 2 दांडपट्टे त्यांच्या हातामध्ये. ही 600 लोक एकत्र जाऊन थांबलीत कुठं? विशालगडाच्या पायथ्याशी गजापूरच्या घोडखिंडीमध्ये. खिंड अगदी अरुंद लहान होती, 600 लोकांना एकत्र वरती चढून जाणं शक्य नाही. मग बाजी महाराजांना म्हणतात की राजू, तुम्ही निवडक लोक घ्या आणि विशालगडाच्या मार्गाला लागा आणि गडावरती सुखरूप पोचलात की तुमचा संदेश म्हणून 5 तोफांच्या सलामी द्या. महाराज विशालगडावरती सुखरूप पोचले. तोफांच्या 5 सलामी कानावरती पडताच बाजींचा त्या खिंडीमध्ये प्राण गेला. प्राण जाता जाता त्यांनी किंकाळी फोडली की धन्य धन्य हो राजा, माझ्यासारखे लाख मेले चालतील परंतु लाखाचा पोशिंदा हा जगला पाहिजे. तर 300 बांधलांच्या आणि बाजींच्या रक्ताने पवित्र पावनभूमी झाली, त्याला pawankhind चं नाव देण्यात आलेलं आहे. या महाराज गेले तर हा सोपा रस्ता नसणार आहे. जवळजवळ पलीकडे मोठे मोठे पठार आहे, डोंगर आहे. या थोडंसं त्याच्या पलीकडे एक पठार आहे, टेबल लँड आहे, मसाईचे पठार म्हणून. त्याच्या पलीकडे विशालगड, म्हणजे जवळजवळ 13 ते 14 वाड्या बसतात लहान मोठ्यामध्ये. त्याच्यानंतर मग pawankhind येते. पांढरं पाणी म्हणून गाव आहे, त्याच्या ती pawankhind पांढऱ्या पाण्याचं पुढे
चालते ना. आणि सगळे पायी जात होते ना?
काहीच पाहिजे. आज देखील लोक मोहिमेला जे ट्रॅकिंगला लोक बाहेर पडतात ते याच मार्गाने. ते पठार दिसतं बघा समोरचं, ही मसाई देवीचं इनाई मसाई म्हणून वरती मंदिर आहे, मसाईचं पठार म्हणून त्याला ओळखलं जातं.
ओके. जास्त जवळ नको जाऊ. बस.
गडाचा तटबंदीचा परिसर 8 किलोमीटरचा आहे. त्याच्यामध्ये मगाशी मी तुम्हाला बोललो की साधारणतः 33 एक बुरुज आहे. बुरुज म्हणजे फक्त देखरेख, पहारा, टेहळणी, शत्रू कुठे येतो कसं येतो अशी या बुरुजावरून बघितलं जायचं. याला चढ उतर करायला मार्ग दिसत का तुम्हाला दोन्हीकडून, म्हणून त्याचं नाव दुतोंडी बुरुज.
हां.
आपल्या पन्हाळगडावरची ही सगळ्यात मोठी आणि उंच इमारत, इमारतीचं नाव आहे सदर ई महल. सदरचा जो काही राज्यकारभार असेल ते पूर्वीचे राजे महाराज इथून बघायचे. छत्रपतींच्या कारकिर्दीमध्ये खलबतखाना चालायचा, ज्याला आपण गुप्त गोष्टी म्हणतो. तिसरं नाव सज्जा कोठी. सज्जा म्हणजे गॅलरी, कोठी म्हणजे राहण्याचं ठिकाण. छत्रपती शिवाजीराजांचा मोठा मुलगा श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज या गडावरती आलेत कधीतरी इसवी सन 4 डिसेंबर 1679ला दिलेरखानाच्या छावणीतून बाहेर पडल्यानंतर ही चौल ही बातमी महाराजांना रायगडावरती कळाली की आपल्या पोटचा गोळा शंभू या गडावरती असल्यामुळे तातडीने ताबडतोब छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शंभूराजांना भेटण्यासाठी आले. ती अखेरची आणि शेवटची भेट या इमारतीमध्ये झाली होती इसवी सन 13 जानेवारी 1680ला. औरंगजेबाला गाफील ठेवण्यासाठी संभाजी महाराजांना इथेच ठेवलं, किल्ल्याचं राज्यकारभार बघण्यासाठी वास्तव्यास ठेवलं शंभूराजांना. आणि महाराज इथून परतलेत रायगडाला. महाराज इथून गेल्यानंतर किमान 2.25 महिने गंभीर आजारी पडलेत आणि महाराजांचं निधन झालं 3 एप्रिल 1680ला. तो संदेश कोण घेऊन आले? 13 दिवसांनी स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते, संभाजी महाराजांचे सख्खे सावत्र मामा, इथे येऊन ती शंभूराजांना परत घेऊन बाहेर पडले. उजव्या हाताला पन्हाळ्याचा मोठा आडवा एक मोठा डोंगर आहे, तो पन्हाळ्याचा प्रतिकिल्ला डमी किल्ला pavangad. डमी किल्ला म्हणजे काय, तर खालून बघायचं म्हटलं तर 2 किल्ले सेम आहेत. पन्हाळागड समजून शत्रू तोफे चालला तिथे चढवायचा. तसंच पूर्वीच्या tupachi vihir, वर्षानुवर्ष तूप कुजवायचं, शरीरावरती तलवारीचा घाव जखम झाली तर त्याचा उपचार जखमीवरती करता यावा. तो इंग्रजांचा डाक बंगला 18व्या शतकात.
तुम्ही विचार करत असाल की अचानक माझा लुक कसं काय चेंज झाला, तर त्याचं झालं असं की त्या दिवशी जेव्हा आम्ही सगळे परिवार इथे पन्हाळागड फिरायला आलो होतो तेव्हा आमच्यासोबत जे टुरिस्ट गाईड दादा होते त्यांनी मला सांगितलेलं की इथे आम्हाला रस्त्यामध्ये एक बंगला लागलेला. तर त्या बंगल्याचं वैशिष्ट्य असं की धूमधडाका मूवी जो सगळ्यांनी बघितलेलाच असेल, धूमधडाका मूवीच्या शूटिंगमध्ये हा बंगला वापरण्यात आला होता. धनाजी वाकडे ते कॅरेक्टर सगळ्याला माहिती आहे, त्यांचा हा बंगला त्या पिक्चरमध्ये दाखवण्यात आला आहे. आणि मग तो बघायचा मोह मला काही आवरला नाही. बघा आज आम्ही दोघं इथे आलो आहे बंगला बघायला आणि जे जे त्या दिवशी जे काही पेंटिंग राहिलं होतं ते पण आज बघतोय. हे बघा, हे आहे बंगला. इथून आहे बंगल्याची एंट्रन्स. ॲक्च्युली मूवीमध्ये तिथून दाखवलेली आहे. मी आता फॅमिलीसोबत बसून तो मूवी बघेल तेव्हा सगळ्यांना सांगेल की त्या बंगल्याच्या बाहेर मी उभा होतो आणि तो बंगला बघितलेला आहे. त्यामुळे चला आता आपण पुढे जाऊ. आता आपण आलो आहे वाघ दरवाजा बघण्यासाठी. हाच तो वाघ दरवाजा, हा असा वाघ दरवाजा आहे. इथे एंट्री आहे का? ओके, इथे तुम्हाला तिकीट मिळेल. ॲक्च्युली आता याला उद्यानामध्ये याचं रूपांतर केलेलं आहे, त्याच्यामुळे याला एक एंट्री फीस आहे, ते तुम्हाला बाहेरून तिकीट घ्यावं लागेल. दाट शांत असं हे जंगल. इथून किल्ल्यात आत जाण्यासाठी दरवाजा आहे, त्यालाच वाघ दरवाजा बोलतात. उद्यानामध्ये इथे एक निसर्ग माहिती केंद्र आहे. आता आपण आलो आहे पन्हाळागडावरील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराजवळ. 1913 साली अश्वरूढ मूर्ती बसवलेली आहे, पण आता आम्हाला बघायला नाही मिळाली कारण ते लॉक केलेलं आहे. शिवमंदिराच्या मागच्या बाजूस अशा एकूण 22 गुफा बघायला मिळतात. याची माहिती बाहेर बोर्डवर दिलेली आहे.
डाव्या बाजूला तलाव आहे पूर्वीचा सोमेश्वर तलाव.
सोमेश्वर तलाव, ओके.
मग पाण्याची टंचाई नाही, मुबलक आणि भरपूर गडावरती पाणी. उजवीकडे जाऊन दे. परत उजवीकडे रेडे महाल हा नगारखाना आहे, नौबतखाना नगारखाना.
पोलीस स्टेशन पण आहे.
तसंच या बाजूला तिसरे संभाजींचं मंदिर, शिवरायांचा नातू, राजाराम महाराजांचा मुलगा.
हे सर्व गव्हर्नमेंट अंडर आहे का हे?
बऱ्यापैकी सगळे शासनाच्या वापरात गेले. हे धर्मकोठी नावाची, इथे पूर्वी न्यायनिवाडा दानधर्म करायचे, कोर्ट म्हणायचं त्यावेळेचं.
थांबा थांबा.
अच्छा.
राईटला दिसतं ते
गाव बसलं म्हणून किल्ला राहिलाय.
गाव आहे, त्याच्यामुळे तर कसं नाही तर मग काय पण पुढचे दुर्लक्ष होतं.
हा, नाही तर काही राहिलं नसतं. गाव लोक राहत आहेत.
आणि हा आपला असा एकमेव किल्ला असेल ना, बाकी असं किल्ल्यावरती
इतर किल्ल्याला तुम्हाला एवढी मोठी लोकवस्ती बघायला आणि इतर किल्ल्याला गाडी कुठे फिरते तुमची?
काय एवढी लोकवस्ती बघ, गाडी कुठे?
नाही, आतमध्ये जात नाही.
याचं कारण पण मगाशी मी तुम्हाला सुरुवातीला बोललो की 1844ला इंग्रजांनी तो दरवाजा तोडला, त्याच्यामुळे शासनाने सुविधा केली.
हा.
हे नरवीर bajiprabhu deshpande 22 मे 1977 मध्ये या पुतळ्याचं अनावरण झालेलं. पंचधातूपासून तयार केला गेलेला पुतळा आहे. रवींद्र मिस्त्री म्हणून होते कोल्हापूरचे, त्यांनी ते पुतळा बनवला गेला. मग 1660 नंतर हा किल्ला 13 वर्ष परत मुस्लिमांच्या अंडर गेला. मग 13 वर्षानंतर महाराजांच्या 60 मावळ्यांशी हा किल्ला जिंकला कोंडाजी फर्जंदने 6 मार्च 1673ला.
दादांनी अशी खूप छान माहिती दिली, त्यामुळे सांगतात की जो जाणकार असतो तोच खरोखर चांगली माहिती देऊ शकतो. तर बाकी आपण दुसऱ्या एक pavangad, जे एक डमी किल्ला म्हणतात, आपण पावनगडकडे जाऊया. चला.
Thank you so much. तर पन्हाळगड बघून झालेला आहे आणि आम्ही एक गाईड घेतलेला आमच्यासाठी, कारण माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांच्यापर्यंत जे कोणी माझ्या चॅनलवरती येऊन हा व्लॉग बघतील, जेव्हा कधी panhala fort सर्च करतील आणि जेव्हा त्यांना हा व्हिडिओ दिसेल, जेणेकरून चुकीची इन्फॉर्मेशन कोणाला नको पोचायला माझ्या व्हिडिओ थ्रू. इथे आहे tupachi vihir, त्याची इन्फॉर्मेशन वगैरे जे काही आहे मी दादाभाई आणि विशूला द्यायला सांगते. तर आता आम्ही तिथेच पोचलो आहे, तर मी दाखवते तुम्हाला इथे tupachi vihir आणि तो डमी किल्ला कसा बनवला आहे ते. भाई हे काय आहे सांग,
इकडे याव, काय वाचा भाऊजी.
हा मागची हिस्ट्री सांग ना भाई, tupachi vihir काय आहे?
tupachi vihir म्हणजे ह्या ऍक्च्युली तूप साठवून ठेवायचे ना, इन फ्युचर जेव्हा साठवून तू कुणाला सैनिकाला वगैरे कधी काय झालं तर ह्या तुपाच्या ह्याच्यातून त्यांना ट्रीटमेंट केली जायची.
हां, ओके.
त्यामुळे ह्या तुपाच्या विहिरीला पण खूप महत्व आहे, म्हणून त्यांनी अजून पण तशी जतन करून ठेवले, साठवून ठेवायची.
म्हणजे ह्यामध्ये सर्व तूप असं साठवलं जायचं.
आता बुजवलंय.
ओके ओके.
घायल झालेले लोक होते ना ते आपले सैन्य, त्या सैन्यांना इलाज करायचा आहे त्या तुपाने.
हां.
त्या तुपाचा एवढा हे व्हायचं की जखम पटकन बरी व्हायची,
ओके
कारण की ते तूप जेवढं जुनं होत जाईल ना तेवढं चांगलं होत जातं. आपण जसं बोलतो ना, तूप मुरलेलं जेवढं चालतं तेवढं चांगलं, तसंच आहे.
जखम भरून निघायची.
ओके. तर होपसो तुम्हाला कळली असेल ह्याची हिस्ट्री. तर ही आहे tupachi vihir.
ते सफेद आहे ना, आपल्याला पन्हाळागड दिसेल सेपरेट आणि आपला किल्ला सेपरेट दिसेल.
तर झालंय फिरून, आता बघूया. हां
म्हणजे आपण तिकडून दाखवू शकतो. आता समोर दिसतोय ना पन्हाळगड, आणि आपण जिकडे बसलोय आता तो pavangad, तो दिसतोय समोर ना, तो पन्हाळा दिसला.
हां हां. अच्छा.
म्हणजे आता आपल्याला व्यवस्थित क्लेरिफाय होतोय तो बघ, तो पन्हाळा.
ती जी ती वस्ती वगैरे आहे ना ती
हां, ती वस्ती सर्व
आणि
तो कौल दिसतोय ते पत्रा लाल लाल, त्या पॉइंटला आपण गेलो होतो.
दिसते ते.
ऍक्च्युली ज्यावेळी गडाला वेढा दिला होता ना, त्या टायमाला शिवाजी महाराजांना वाचवण्यासाठी, म्हणजे शिवाजी महाराजांसारखे दिसणारे हुबेहूब आणि सिद्धी जोहरला चकवा देण्यासाठी दुसऱ्या मार्गाने, म्हणजे आपण मगाशी बघितलं की त्या मार्गाने गेले शिवाजी महाराज, पण इकडून ह्या मार्गाने काशीद महाराज आले.
shiva kashid.
आणि ज्यांना माहिती होतं की मी आता इथे आलो तरी माझा मृत्यू अटळ आहे, तरी पण त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता महाराजांसाठी स्वतःचा बळी दिला, बळीच दिल्यासारखं चांगला झालं, असं त्यांचं ते वीरमरण आहे.
अच्छा अच्छा. तर सर्व फिरून वगैरे झालेलं आहे आणि चहाचं टायमिंग झालेलं आहे, त्यामुळे घरी जायच्या आधी सर्व आम्ही थांबलोय.
एकटं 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 एकटं.
नॉट एकटं एकटं आहे ना, चहा पिण्यासाठी थांबलेलो आहोत.
बोल की बोल्या.
काकांची मिशी खूप इंटरेस्टिंग वाटली मला. विशूला नंतर सांगते मी.
काकांच्या मिशन.
<laughs>
एकदा करा अशी.
<laughs> छान आहे.
क्या बात.
चला, तुमची मिशी बघू, तुमची मिशी,
काका देता का थोडी उधार? उधार घेऊन घेऊ का काकाकडे?
तुझी मिशी बघू. तर मस्त घरी आलेलो आहे. सगळे आल्यानंतर खूप एकदम सुस्तवलेले आहेत, पण त्यातल्या त्यात सगळे फ्रेश होऊन रेडी होऊन बसलेले आहेत, कारण परत एक संध्याकाळी आमंत्रण आहे बाजूच्या घरी जेवणासाठी दादाने बोलवले, तर तिथे जाण्याची तयारी आहे. तर त्याआधी म्हटलं व्लॉगचा एंड करूया, तर त्यासाठी सगळ्यांना जमा करून बसले. कशी झाली पिकनिक आपली?
मस्त.
panhala पिकनिक.
मस्त मजा आली आणि वाट बघतोय उद्याची, कारण उद्या अजून एक नवीन ब्लॉग बनणार आहे आणि काय ते बघू नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेलच. आणि <laughs> दादा हिंट देतोय.
<laughs> दादाने हिंट दिले, दादा हिंट देतोय. तर होप सो तुम्हाला हा देखील व्लॉग आवडला असेल तर प्लीज तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये पण शेअर करा, सबस्क्रायबर वाढवा, आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट थ्रू आम्हाला तुमचे सजेशन काही असतील तर ते नक्की कळवा.
हां हां, येस, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चला bye bye.
तर thank you.
Bye bye.
Tata, bye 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 bye.